पांढऱ्या रंगाची साडी नेसून दुर्गा मातेला करते नमस्कार. पांढऱ्या रंगाची साडी नेसून दुर्गा मातेला करते नमस्कार. अर्णवरावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. नेसली जरतारी मोराची पैठणी लाल. नेसली जरतारी मोराची पैठणी लाल. अर्णवरावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. अर्णवराव आयुष्यात येताच विसरले मी सारे जग. नवरात्रीचा आज आहे पिवळा रंग. नवरात्रीचा आज आहे पिवळा रंग. अर्णवराव राहू दे माझ्या आयुष्यात सात जन्मी संसंग. आज आहे रंग ग्रीन. आज आहे रंग ग्रीन. अर्णवराव नेहमी म्हणतात, उन्हात जाताना लावत जा सनस्क्रीन. जोडीदार चांगला मिळावा म्हणून आंबा माते जवळ करत होते प्रे. जोडीदार चांगला मिळावा म्हणून आंबा माते जवळ करत होते प्रे. अर्णवरावांचे नाव घेते. आजचा रंग आहे ग्रे. आकाशात दिसे इंद्रधनु सप्तरंगी. नवरात्री उत्सव साडी नवरंगी. आकाशात दिसे इंद्रधनु सप्तरंगी. नवरात्री उत्सव साडी नवरंगी. उखाणा घेण्यासाठी मागते सर्वांची परवानगी. अर्णवरावांचे नाव घेते आजचा शुभ रंग आहे नारंगी. नवरात्रीचा आजचा शुभ रंग आहे मोरपंखी. नवरात्रीचा आजचा शुभ रंग आहे मोरपंखी. नेहमी सोबत राहील अर्णवरावांच्या सुख दुःखी. आज सर्वांनी नेसल्या आहेत साड्या पिंक. आज सर्वांनी नेसल्या आहेत साड्या पिंक. अर्णवरावांसोबत माझे नाते झाले आहे लिंक.